तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आपण निघालेलो आहोत सकाळी सकाळी आपल्या मेडिकलमध्ये. आणि मित्रांनो, माझ्याकडनं एक चुकी मी रोजच करतोय की मी गाडी चालवत असताना तुमच्याशी संवाद साधतो किंवा व्हिडिओ तयार करतो, त्यासाठी सर्वात प्रथम सॉरी. परंतु काय आहे की मित्रांनो, हा रोड पूर्ण मोकळा आहे आणि हा रोड मी गेल्या 10 वर्षापासून जातो येतोय. समोरून गाडी पण नसतात, काहीच नसतात, मी एकटाच असतो रोडने. तर मित्रांनो, आपण चाललोय आपल्या मेडिकल शॉपवरती सकाळी सकाळी. काल सांगितल्याप्रमाणे मित्रांनो, काल मी काही गोष्टी सांगायचं विसरून गेलो, कारण की काल पहिला व्हिडिओ होता, मला सुचत नव्हतं की काय बोलावं काय नाही. तर मला तुमच्याशी असं बोलायचं आहे की तुम्हाला फार्मास्युटिकल रिलेटेडच प्रश्न असतील तर तुम्ही माझ्याशी बोलावं असं काही नाही. तुमच्या आयुष्यात जे पण काही म्हणजे प्रॉब्लेम असतील, मला तुमचा मित्र समजून चला आणि मी तुमच्या प्रत्येक कमेंटचं, प्रत्येक मॅसेजचं मी 100% उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे आणि देईलच. उशीर का होईना पण देईल मी 100% तुमच्या प्रश्नाचं उत्तर. तर तुम्ही मला काही पण विचारू शकता, मित्रासारखं, एक छोट्या भावासारखं, मोठ्या भावासारखं. तर मित्रांनो, बाकी सर्व मजेत असताल आणि जरी काय प्रॉब्लेम असला तरी माझ्याशी तुम्ही शेअर करू शकता. माझ्याकडनं तुमच्या कुठल्याही गोष्टी कुठेही जाणार नाही. आणि काय असतं मित्रांनो, एकमेकाचं सुख दुःख वाटून घेतल्याने बरेचसे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात, मन हलकं होतं आणि हार्ट अटॅकचं प्रमाण पण कमी होतं असं डॉक्टर लोक सांगतात. असू द्या. तर मित्रांनो, एक 5 वर्षापूर्वी मी मेडिकल स्टोअर चालू केलं होतं. त्यापूर्वी मी मार्केटिंग करायचो, MR म्हणून काम करायचो. सर्वात प्रथम मी 2016मध्ये जेनेटिक हेल्थ केअर म्हणून एक प्रायव्हेट लिमिटेड कंपनी चालू केली होती. ती अहिल्यानगर बेस्ड कंपनी होती. त्या कंपनीमध्ये साधारणतः मी 2 ते 2.5 वर्ष काम केली. त्यानंतर ना मग मी हेट्रो हेल्थ केअरमध्ये कोविडच्या दरम्यान मी हेट्रो हेल्थ केअर जॉईन केली संगमनेर हेडक्वार्टरमध्ये. तिथं पण ऑलमोस्ट 2-2.5 वर्ष काम केलं. आणि त्यानंतर ना मग मला एक बेस्ट ग्रुप भेटला इंडियामधला, लुपिन लिमिटेड म्हणून. त्यात मी मॅक्सर डिव्हिजनला ऑर्थो सर्जन पोर्टफोलिओ हँडल केला. आणि त्यानंतर ना मग ते करत असताना काय झालं की एक ऑपॉर्च्युनिटी आली मला मेडिकल स्टोअरसाठी. त्यासाठी मग मी मेडिकल स्टोअर चालू केलं. मला आता कंप्लीट 5 वर्ष होतील नेक्स्ट इयर मेमध्ये. म्हणजे 4 वर्ष झालीत आणि 5 वर्ष चालू आहे मला. तर त्यात मी बऱ्याचशा काही गोष्टी शिकलो, शिकतोय आणि माझ्या अनुभवानुसार मी तुम्हाला सहकार्य, मदत किंवा मार्ग दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि मित्रांनो, काय होतं की आमच्या वेळेस, शिक्षणाच्या वेळेस आम्हाला कोणाचं काही गायडन्स भेटला नाही. भेटला नाही म्हणजे भेटत होता पण त्यावेळेस परंतु लिमिटेड होता तो गायडन्स. आता तुम्ही समजू शकता, माझ्यासोबतची जी मुलं आहेत 90ची, त्यांना सर्व गोष्टी माहिती आहेत की आई वडील पण त्यावेळेस शिकलेले नव्हते आणि परिस्थिती तशी नव्हती. आणि आजची परिस्थिती खूप बदलली आहे. सगळा AIचा जमाना आलेला आहे आणि आपण जे असं बोलतोय या पद्धतीचंही कुणी बोलत नाही, एकमेकाशी टाइम देत नाही. जो तो येतो तो मोबाईलमध्ये गुंतून असतो. आता तुम्ही पण का होईना हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या एखाद्या मित्राशी जर काही गोष्टी डिस्कस केल्या तर तुमचा तो मित्र तुम्हाला काही म्हणजे सोल्युशन्स देईल किंवा आणखी काही गोष्टी होतील, तुमचं मन रमून जाईल. परंतु नाही, तुम्ही आता हा चार भिंतीच्या आतमध्ये बसून तुम्ही हा व्हिडिओ बघताय, तर म्हणजे मोबाईलमध्ये सर्व गेलेत. AI वर जास्त विश्वास बसायला लागलाय. जी टेक्नॉलॉजी माणसानी तयार केली त्याच्यावर आता सध्याला विश्वास बसायला लागलाय. असू द्यात, माझं फक्त एकच बोलणं आहे की काही पण करा, आपली संस्कृती विसरू नका आणि आपल्या आईवडिलांना विसरू नका ज्यांनी जन्म दिला, आणि ब्लेम तर करू नका. कारण की काय होतं माहिती आहे मित्रांनो, की मी आत्ता बोलता बोलता बोलून गेलो, आपले आईवडील शिकलेले नसतात. शिकलेले नसतात म्हणण्यापेक्षा त्यावेळेस एज्युकेशनला एवढं महत्त्व नव्हतं. आज एज्युकेशनला जेवढं महत्त्व आहे, आणि आपल्या आईवडिलांची फक्त एकच, त्यांनी रक्ताचं आपलं पाण्याचं रक्ताचं पाणी करून किंवा घामाचं रक्त करून त्यांच्या डोक्यात फक्त एकच उद्दिष्ट होतं की माझी मुलं मुली कशी शिकतील. त्यांनी एक वेळ एक टाइमची भाकर कमी खाल्ली, पण तुमच्या शिक्षणासाठी काहीही कमी ठेवलेली नाही. आणि त्यांच्या ज्यांनी जेवढे प्रयत्न होतील तेवढे त्यांनी केले. आणि आता अवेअरनेस खूप वाढलेला आहे. आता जिकडे तिकडे सगळीकडे म्हणजे या शिक्षणाच्या संदर्भित जनजागृती चालू आहे, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि आता ऑनलाईन आमच्या वेळेस रिझल्ट बघायचा असेल तर सायबर कॅफेवर जावं लागायचं, तिथे पण सर्व डाऊन असायचं, तास तास दोन दोन तास. 10वीचा 12वीचा रिझल्ट लागला तर सकाळी 12ला रिझल्ट लागला तर 4-5 वाजता साईटवर दिसायचा किंवा बरेचसे काही प्रॉब्लेम्स होते. आता तसं नाही मित्रांनो, रिझल्ट 12ला लागला की 12 वाजून मायक्रो सेकंदमध्ये तुमच्या मोबाईलवर रिझल्ट ओपन होतो. सर्वांकडं चांगले चांगले डिव्हाइस आलेले आहेत, टेक्नॉलॉजी आलेली आहेत. मित्रांनो, माझं एकच म्हणणं आहे, टेक्नॉलॉजीचा चांगला वापर करा आणि तुमचं आयुष्य चांगलं बनवा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय आहे की आयुष्यामध्ये काही गोष्टी अशा असतात त्या गरजेच्या असतात, पण प्रमाणापेक्षा जास्त नको. तर त्या गोष्टींकडे लक्ष द्या. म्हणजे तुम्ही तुमचं अन्न असतं, तुम्ही रोज जेवण करता, ते जरी प्रमाणापेक्षा जास्त खाल्लं ना तरी त्याचा तुम्हाला त्रास होतो. तर अशा काही गोष्टी आहेत, त्या गोष्टी तुम्ही समजून घ्या आणि आयुष्यात वागायला सुरुवात करा. तर चाललोय आता दुकानमध्ये. दुकानमध्ये जायला मला कमीत कमी अर्धा तास लागतो.
आज थोडं उठायला पण उशीर झाला होता. काय नाही, आपलं डेली रुटीन आहे. आता मेडिकलमध्ये जायचं, बाहेरचं मेडिकलमधलं झाडून घ्यायचं. लाजत नाही मित्रांनो. काय माहिती का, माझं दुकान आहे, मला करावंच लागणार आहे त्या गोष्टी आणि मला त्याची लाज पण नाही आहे. माझ्याकडं कोणी कामाला नाही आणि माझं जास्त बिझनेस पण नाही आहे. मी 5-6 हजार रुपये डेलीचा काउंटर आहे, त्यातले 400-500 रुपये मला उरतात पुरतात. मी हॅप्पी आहे, कारण की मला जीवनाचा मंत्र समजला आहे मित्रांनो. काय की मी मल्टीनॅशनलमध्ये काम करायचो त्यावेळेस लाख लाख रुपये, 50-50 हजार रुपये पण सॅलरी घेतली. आणि आता मला माहिती आहे की कमी पैशात पण माणूस सुखी राहू शकतो. सुख, शांती, समाधान आणि समृद्धी खूप गरजेचे असते मित्रांनो. तर चला, आता बाकीचा व्हिडिओ आपण संध्याकाळी घरी जाताना कंटिन्यू करू. पण मित्रांनो, संध्याकाळी घरी जाताना काय प्रॉब्लेम होतो की खूप अंधार असतो. मी 9-10 वाजता घरी जातो ना, तर अंधारात व्यवस्थित व्हिडिओ शूट होत नाही. तर ठीक आहे, आजचा ब्लॉग इतकाच ठीक आहे. सुरुवातीच्या काळामध्ये मी एक 10-15 मिनिटाचेच व्हिडिओ बनवणार आहे. आणि मित्रांनो, मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या बांधवांपर्यंत, तुमच्या जवळच्या व्यक्तींपर्यंत, तुमच्या बेस्टीजपर्यंत हा व्हिडिओ पोचवा आणि मला खूप खूप भरभरून सपोर्ट करा. मित्रांनो, आपणच आपल्याला सपोर्ट करायचा आहे, त्यामुळे सपोर्ट करा. आणि माझ्याकडनंही तुम्हाला गरज हवी असेल फायनान्शियल सोडून, तर मी तुमच्यासाठी, तुमच्या मदतीसाठी कधी पण निम्म्या रात्री मला हाक मारा, मी उभा आहे. तर चला, thank you so much आजचा ब्लॉग बघितल्याबद्दल आणि सपोर्ट करा. सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला आणि व्हिडिओलाही लाईक करायला.